जगद्गुरू संत श्री तुकोबारायांच्या सदेह वैकुंठगमन बीजोत्सवाच्या निमित्ताने नेवासा येथील संत श्री तुकाराम महाराज मंदिरामध्ये आयोजित अखंड हरिनाम सप्ताहाची सोहळ्याचे प्रमुख मार्गदर्शक महंत हरिभक्त परायण श्री उद्धवजी महाराज मंडळीक नेवासेकर यांच्या काल्याचे कीर्तनाने सांगता करण्यात आली. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अभंग जगाच्या सुखासाठी तर त्यांचे कार्य पुण्यधर्म वाढीसाठी होते, असे प्रतिपादन हरिभक्त परायण उद्धवजी महाराज मंडळीक यांनी यावेळी बोलताना केले.
आणि माझ्या घरी पंढरीची वारी आहे. महाराज, अहो परिस्थिती काय तुमची कमी जादा कशी आहे? महाराजांनी सांगितलं, आम्हा करू शब्दाची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका, आम्हा विठ्ठल जीवन टाळची पुळिया धन. टाळची पुळ्या धन आहे. शब्द, अभंग, ज्ञान हे आमचं धन आहे. इतकंच नाही, महाराज म्हणाले माझ्या घरात चालत आहे परमार्थ महाधन,
केले. संत तुकोबारायाचे जीवनचरित्र विशद करताना उद्धवजी महाराज पुढे म्हणाले की परमार्थ सेवेचा त्यांना मोठा अभिमान होता. संत तुकाराम महाराजांचे अभंग हे जगाच्या सुखाकरता होते, ते असेच अभंग राहावेत अशी प्रार्थना त्यांनी केली. संत तुकाराम महाराजांचे कार्य पुण्यधर्म वाढीसाठी होते. आजचे जग हे निरीक्षण व चिंतन करणारे असल्याने शास्त्राला धरूनच त्यांनी समाजाला मार्गदर्शन केले असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. यावेळी संत तुकाराम महाराज यांच्या नामाचा जयघोष करत पुष्पवृष्टीद्वारे वैकुंठगमन बीजोत्सव सोहळा करण्यात आला. बीजोत्सवाच्या निमित्ताने आयोजित अखंड हरिनाम सप्ताहात योगदान देणाऱ्या दात्यांचा तसेच हस्तलिखित गाथा ग्रंथ पूर्ण करणाऱ्या भाविकांचा यावेळी श्रीफळ प्रसाद देऊन गौरव करण्यात आला. यावेळी झालेल्या कीर्तन प्रसंगी हरिभक्त परायण विश्वनाथ बाबा मंडळी, हरिभक्त परायण अंकुश महाराज जगताप, गायनाचार्य सुनील महाराज पारे, महेंद्र महाराज शेजूळ, संतोष महाराज थोरात, पावन गणपती देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुखदेव वाखुरे, लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक संजय पाटील, बाळासाहेब घस, शंकरराव लोखंडे, बाळासाहेब धस, सभापती नंदकुमार पाटील, इंजिनियर सुनीलराव वाघ, नारायण लोखंडे, ॲडव्होकेट बापू गायके, नंदुभाऊ गायके, डॉक्टर लक्ष्मण खंडाळे, डॉक्टर करणसिंग घुले, राजेंद्र परदेशी, दशरथ मुंगसे, विष्णुपंत ठोसरे, अण्णासाहेब माकोने, वरद विनायक देवस्थान लोणी येथील कचरू पाटील निर्मळ, कृष्णा शिंदे, रखमजी नाचन, रामकृष्ण कांगुने, चेअरमन दिलीप जामदार यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुधीर चौहान, नेवासा.